नमस्कार, म्या सावित्रीबाई फुले आज तुमच्या संग बोलाया म्हणून आलीया. आजूबाजूला डोळे उघडून बघितलं की जीव नुसता तुटतो बघा. आम्ही काय केलं काय नाही केलं समजा तुम्हाला सांगावंसं वाटतं बघा. आता आमचं म्हणणं नाही की आम्ही लय काय काय केलं, पण हा आम्ही त्यांची बायको कधी झालो, त्यांच्या गावात घुरपडून कधी गेलो हे आम्हालाच ठाव नाही बघा. आता म्या जन्माला आली ती नाही गावात, अव सातारा जिल्ह्यातील खंडाळा म्हणून तालुका आहे नव, त्यातलंच एक छोटंसं गाव माझं. जेमतेम माणसं राहिला, पण हा माणसाला माणूस मदतीला यायचं. आणि म्या तर नेवसे पाटलांची थोरली लेक, मग काय विचारताय माझा तोरा. झिपर कपाळ घेऊन ह्या शेतातून त्या शेतात फिरायची बघा म्या. पण चार वर्षाची काही नाही झाले तोपर्यंत माझी आई कावायला सुरू करायची, अगं सावे लगीन करायचं तुझं, भाकऱ्या टाकायला शिक आता. पण माझं ध्यान पिठात कुठं, चिखल करण्यातच असायचं की व. पण हा झाडावरची चिंच तोडणं म्हणा, बोरं तोडणं म्हणा, जांभळं तोडणं म्हणा, म्या मोर. पण एकदा तुटली की नव पायाखालची फांदी, मग समधी गोळा केलेली जांभळं खाली पडली. म्या पकडलं वर आणि आईला जोर जोरात ओरडू लागली, आई वाचीव वाचीव की ग फांदी तुटली. पण माझी आई आली, सोबत दादांना बी घेऊन आली. त्यांनी काढलं मला खाली, पण माझी आई कावायला लागली, लगीन करायचं हिचं, लगीन करायचं हिचं, हात तुकडी लंगडी कोण पसंत करतं का हो तिला? मग काय ओझच होणार की व जीवाचं. पण मला काही माहित नव्हतं बरं का हे शेतजी म्हणजे काय असतं. हजार प्रश्न माझ्या मनात. ह्यांना विहिरीत पोहायला येतं का नाही, आकाशातली तारी मोजायला ये आवडतं का नाही, झाडात झाडावर चढायला आवडतं का नाही. परत समजलं हे तर पुस्तकं वाचणारं आहे की व, शिकवते शाळेत शिक्षक आहे. आणि लग्न बोललं की नाकावर शेंडा तुरतुऱ्यागत. पण लगीन तर माझ्या दादांची इच्छा होती ना व की त्यांच्यासोबतच लगीन करायचं. मग काय लगीन तर ठरवलं, पण हा आई दादांना सोडून जाणं म्हणजे जीवाला बी घोर लागतंच की व. पण हा नवीन शहरात जायला जायला म्हणून मी तर खूप उत्सुकती होती बघा माझ्या मनात. माझं लगीन लावलं, मला तर असं सजवलेलं की जणू की म्या गौराईच. लगीन झालं, म्या गेली पुण्याला. माझं नाव झालं सावित्री ज्योतिबा फुले. धन्यवाद.